नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी आपलं नित्यनियमाचं काम जे म्हणजे काकडी पोच करायचं. आज काकडी पोच करून आलो बरं का. आजचा काकडीचा भाव थोडा चांगला गेला आहे. लोकल मार्केट थोडंसं कमीच आहे. आजची काकडी आपली 400 रुपये गेली, पण नाशिक मंडीचं मार्केट रेट बघितलं काकडीचा तर 1000-1100 रुपये कॅरेट जाते बरं का. पण लोकल मंडीला थोडं कमी जातं. तर ठीक आहे, चला काही अडचण नाही. 3-4 कॅरेट होते, 1,500-2,000 रुपये झाले आपल्या काकडीचे सकाळी सकाळी. तर आत्ता आपण नाही का सकाळचे वाजले 9. आपल्याला जायचं शिवाला दवाखान्यात घेऊन. शिवा आजारी पडला, रात्रभर खूप खोकला, सर्दी, ताप खूप आला त्याला. तर आपण घेऊन दवाखान्यात घेऊन जाऊ कोपरगावला बरं का. तर सकाळी आता थंडी पण थोडीशी कमी झाली. आज सकाळी सकाळी तुफान थंडी आहे मित्रांनो, आणि थोडंसं उन्हात पडलं की थंडी थोडं प्रमाण कमी वाटतं. सावलीत म्हटलं थंडी तुफान वाजते बरं का. तर चला ठीक आहे, चला शिवाला तयारी झाली. शिवाला कोपरला दवाखान्यात घेऊन जाऊ आपलं नेहमीच अधिक हॉस्पिटल, कारण का त्याला तिकडं नेल्याशिवाय तो काय बरा होत नाही. कारण इकडे बाहेर किती दवाखाने केले त्याला त्याचा काही रिझल्ट भेटत नाही. तर त्याला शिवाला सकाळी दवाखान्यात घेऊन जाऊ. आल्यानंतर परत काकडी बांधायला बिल जायचं, काकडी बांधायची, काकडीला खात पण सोडायची आपल्याला. तर आल्यावर बाकीचं कामाचं नियोजन बघू. तर शिवाला घेऊ जोडी आणि आपल्यासोबत मयूरला पण घेऊ, कारण का शिवा जर गाडीवर झोपला तर प्रॉब्लेम परत तयार व्हायचा. तर मयूरला सोबत घेऊ आणि कोपरला दवाखान्यात जाऊ. आमचा शिवा शेट झाले तयार. रुमाल वगैरे का बांधलं डोक्याला, पहिल्यांदा बांधला काही डोक्याला काही बांधत नाही करीत तो, पण आज बांधला आहे त्याने. तर ठीक आहे, चला सकाळी सकाळी येऊन जाऊ आपण कोपरगावला. चला आपण घरून निघालो आहे, मयूरला घेऊ जोडी. मयूर शेट आले आपल्यावर का, मयूरला जोडी घेऊ जाऊ कोपरगावला दवाखान्यामध्ये. तर चला जाऊन येऊ कोपरगावला, शिवाचा दवाखाना करून घेऊ. दवाखान्यात जायचे आम्हाला पहिले खूप भीती वाटायची, पण आता खूप हौस आहे दवाखान्यात जायची. पहिले दवाखान्यात चला टुची करायला चला म्हणून लय आग्रह होता आमचा नेहमीचा. मयूरला घेतलं जोडी, तर येऊ पटकन कोपरगाव दवाखान्यात जाऊ. सकाळी आपण म्हणजे पहाटे जेव्हा आपण आलो 3:30 वाजता, तेव्हा ट्रॅफिक काहीच नव्हती बरं का, झिरो ट्रॅफिक होती. पण आता फुल ट्रॅफिक आहे. आपल्या टोल नाक्यावरती आलो आपण, तिथून 15 मिनिटात जाऊ आपण कोपरगावला बरं का. आपला हा येसगावचा टोल नाका, आपला जो येवला नगर मनमाड हायवेवरती आहे तो. ठीक आहे, चला जाऊया पटकन दवाखानावरून घेऊ. आणि थंडीमुळे शिवा पण खूप कडकडला होता, पप्पा थंडी वाजते म्हणून लागतोय. तर जाऊ हळूहळू दवाखान्यामध्ये. सकाळच्या वाजले 10:30 आणि थंडी अशीच आहे, म्हणजे 6 वाजेसारखी थंडी वाजते एवढं. 10:30 टायमाला पूर्ण गरम आहे बरं का. आता आपण आलो कोपरगाव शहरामध्ये प्रवेश करतोय. इथून आपल्याला जायचं आता अधिक हॉस्पिटल, पंचायत समितीजवळ वरती आपल्याला माहिती तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला माहिती असेल. तर पटकन अधिक हॉस्पिटल जाऊ, कारण गर्दी खूप असते आणि आता सध्या साथ चालू आहे वातावरणाची, त्याच्यामुळं नंबर लवकर लागतो लागतो. गेल्यावर दाखवतो तुम्हाला मी.
मित्रांनो, आपण आलो आता अधिक चिल्ड्रन केअर हॉस्पिटल. गाडी खालतून लावा इकडं. 10:45 वाजले मित्रांनो. डॉक्टर आले, थंडी खूप आहे. नंबर लावला आमचा, बसले आता तिथं. डॉक्टर याची वाट, डॉक्टर काय आले नाही अजून. डॉक्टर आले, चेकअप करतो शिवाचा. 11:30 झाले, अजून तर काय डॉक्टरांचा पत्ता नाही बरं का. शिवाला ताण लागली, पाणी पितोय. बघू, डॉक्टरांची वाट बघायचं ऑप्शन नाही आपल्याला, थांबावं लागणार तोपर्यंत. थांबू, काय होतं बघू, डॉक्टर आल्यानंतर चेकअप करून मग जाऊ घराकडे. चला, झाला दवाखाना, चेकअप वगैरे केलं. औषधं किती मोठे दिले डॉक्टरने लिहून त्याला. हो, औषधं पेणं तर खायला आवडतं आम्हाला खूप. जाऊ घराकडे बघा आता इथून, कारण उशीर खूप झाला आहे. दुपारचं आपण 9, 9:30 घरून निघालो होतो, आता वाजले 12. जाऊ घरी आता आपण. हो, चला जाऊ घराकडे आता. शिवा पण कंटाळून गेला, तो बसला गाडीवर. मित्रांनो, आपल्या एवढ्यात चालू झालं ऑस्करवाडी मिसळ. आता आज भूक लागली ती, शिवा बोला आम्हाला पण मिसळ खाऊ, कारण का आता टायमिंग खूप झालं आहे. किती 12:30 वाजले जवळपास. तर मिसळ खाऊ आणि घराकडे जाऊ. जेव करायची का? जेव करायची नाही करायची? ऑस्करवाडीची मिसळ, ऑस्करवाडीची मिसळ खाल्ली आता शिवाने खाल्ली, आम्ही घरून खाल्ली. जाऊ घराकडे बरं का, उशीर झाला खूप, जाऊ घराकडे. मग आपल्याला ना इथं आंधळ रोडला एका ठिकाणी रोप बघायचं होतं आपल्याला, उन्हाळा कांद्याचं रोप बाबा त्यांच्यासाठी पाहिजे होतं. तर आता आहे जो ऑन the way road ते, तर बघून घेऊ रोप कसं आहे काय, भेटलं सिच्युएशन घेऊन टाकू आपण रोप ते, कारण उन्हाळा कांद्या लागण्यासाठी पाहिजे होतं त्यांना. बघू कसं भेटतं, कसं आहे रोप ते एकदा बघू आपण जाऊन. मित्रांनो, आपण इकडे रोप बघायला आलतो, रोप बघितलं आपण, शिवा बोने बघितलं रोप. इकडं रोड काढायलाच आहे, रोडच आहे इथं. तर ठीक आहे, काय अडचण नाही रोपाला. बघू मामा त्यांना फोटो बिटो दाखवू, सांगून बघू काय म्हणता काय नाही ते. गाडी आपण इकडे पार्क केली रोडच्या कडाला. आता अंदरसूलला जाऊ. आपल्याला एक पार्सल आहे, ते पार्सल आले अंदरसूलला, ते कलेक्ट करू आणि तिथून आपण घराकडे जाऊ. मित्रांनो, आता खूप उशीर झाला, ते डायरेक्ट घरी भेटू आपण. मित्रांनो, आज काय शुकशुकाट आहे काय माहिती, पूर्ण अंदरसूल बंद आहे बरं, एक पण दुकान चालू नाही आजच्या अंदरसूलमध्ये. काय कारण आहे काय माहिती, पूर्णपणे बंद. आपल्याकडे सामान घ्यायचं अंदरसूलला, पण ठीक आहे, चला जाऊ घराकडे. हा ना, फायनल आलो घरी, पार्सल पण आलं आपलं. शिवाला औषध प्यायचं म्हणून सुद्धा दाखवत चालली आता, औषध बाजूला लागलं. मित्रांनो, घरी आलो, जेवण वगैरे केलं बरं. घरी येऊन परत आपण लाईट लाईट खाल्लं, आपण जास्त नाही जेवलो. शिवा पण जेवण केलं शिवाने मी आम्ही. आता आपण चाललो काकडी बांधायला. कुठं चाललो शिवा आपण? कुठं चाललो आपण? काकडी बांधायला चाललो आता आम्ही. तर प्रियंकाने वहिनींनी सुरुवात केली चांगली, निम्मेपर्यंत आलं बांधणं वहिनी. तर आपण त्यांना मदत करू, संध्याकाळपर्यंत जेवढं लवकर उरकतो होईल तेवढं उरकून जाईल. आणि काकडीला पण आपण का संध्याकाळी स्प्रे घेतला आहे, उद्याकडे पण एक स्प्रे घेऊन टाकू, जेणेकरून जे कळी वगैरे डम्पिंग होतं आहे ते स्टॉप होऊन जाईल बरं मित्रांनो. इथपर्यंत तुमचं बांध झालं आहे, इथून इकडे बाकी जवळपास 9-10 गाड्या बाकी बांधायच्या, ते करून मदत त्यांना बांधायला पण. संध्याकाळची वेळ झाली, घेऊन टाकू सुट्टी. उद्या काकड्या निघतील चांगल्या बरं का, 4-5 कॅरेट तर निघाल पहिला. काल 3 कॅरेटचे 4 कॅरेट केले आपण. जाऊ घराकडं. उद्या सकाळी ना काकडीला खात पण सोडून देऊ बरं का. आणि इकडं डोंगराला पण खात सोडावं लागणार आहे, कारण का खात आणि पाणी खूप गरजेचं आहे, कारण डोंगर वाळायला लागले तिकडं. उद्या सकाळी पहिलं नियोजन खात आणि पाण्याचं करू, बाकीची आपली कामं बघू आणि मावळत्या दिवसात त्या व्हिडिओ थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.